माजी सैनिकांच्या कल्याणासाठी कायम कटिबद्ध असणाऱ्या डॉक्टर अतुलबाबांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देणार, माजी सैनिक संघटनेचा निर्धार. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं देशाच्या संरक्षण व्यवस्थेला बळकटी मिळवून दिली आहे. देशासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देण्यासाठी सज्ज असलेल्या आजी माजी सैनिकांच्या हितासाठी त्यांनी अनेक कल्याणकारी निर्णय घेतले आहेत. त्यामुळं राज्यात पुन्हा भाजपा महायुतीचं सरकार आणण्यासाठी कराड दक्षिणमधून डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचा निर्धार माजी सैनिकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी वाठार इथं आयोजित भव्य मेळाव्यात केला. भाजपा महायुतीचे कराड दक्षिणमधील उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारार्थ वाठार तालुका कराड येथील विराज मल्टीपर्पज हॉलमध्ये माजी सैनिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी व्यासपीठावर सैनिक फेडरेशनचे Prashant Kadam, S A Mashalkar, V Y Chavan, निवृत्त सुभेदार नागेश जाधव, निवृत्त कर्नल महादेव काटकर, मेस्कोचे मोहिते, जयराम स्वामी मठाचे विठ्ठल स्वामी महाराज आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधताना डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले, ज्यांनी देशाच्या सीमेचं संरक्षण करण्यात महान योगदान दिलं अशा माजी सैनिकांसोबत मला संवाद साधण्याची संधी मिळते याचा मला विशेष आनंद आहे. आपला जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आणि सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. देशात दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वामुळे देशाचं संरक्षण क्षेत्र अधिक मजबूत झालं आहे. आज आपण संरक्षण क्षेत्रात इतके प्रबळ झालो आहोत की शेजारील देश आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. पंतप्रधान मोदींनी देशातील आजी माजी सैनिकांच्या हिताला नेहमीच प्राधान्य देण्याचं धोरण आखलं आहे. देशसेवेसाठी तत्पर असलेल्या सर्वच सैनिकांबद्दल आणि त्यांच्या कुटुंबियांबद्दल मला नितांत आदर आहे. त्यामुळं कराड दक्षिणमधील आजी माजी सैनिकांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या प्रत्येक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मी सदैव कटिबद्ध असून आपली सेवा करण्याची संधी मला मिळावी असं आवाहन डॉक्टर भोसले यांनी केलं. यावेळी माजी सैनिकांनी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना जाहीर पाठिंबा देत त्यांच्या विजयाचा निर्धार केला. याप्रसंगी माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.